बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार काय नाही आज सकाळी एक महाशय अचानक एका न्यूज चॅनलला आपली प्रतिक्रिया देताना मला तो व्हिडिओ आम्ही बघितला आणि त्याच्यात त्यांनी असं सांगितलं की शेतकऱ्यांना रासायनिक खतांचा तुटवडा मुळीच नाही सर्वप्रथम तर मी त्यांना आणि इतरांना देखील सांगू इच्छितो की रासायनिक खतांच्या बाबतीत आम्ही काही के आंदोलन केलं नव्हतं आम्ही आंदोलन केलं होतं युरिया संपूर्ण रासायनिक खताच्या बाबतीत आमचं बोलणं नव्हतं फक्त युरियाचे जे काही तुटवडा तो कृत्रिम जी काही जाणत होती ती हितपुरुस्त केली होती काय केली होती आम्हाला माहिती नाही पण गेल्या महिन्याभरापासून आपल्या शेतकरी तालुक्यातल्या शेतकरी बांधवांना युरिया मिळत नाही आणि हा युरिया मिळत असल्याने आम्ही शेतकऱ्यांचे सदस्य शेतकऱ्यांमधला मी पण एक शेतकरी आहे आणि त्यांचं एक सदस्य म्हणून आम्ही त्या दिवशी तहसीलदारांना आणि तालुका कृषी कर अधिकाऱ्यांना जा विचारायला गेलो होतो याच्यात सर्वप्रथम तर शासनाची प्रतिमा बलीन करण्याचा किंवा शासनाला बोलण्याचा असा कुठलाही राजकीय हेतू हो आमचा नव्हता मी त्यांना ठणकावून सांगू इच्छितो की आम्हाला कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही राजकीय पोळी शेकायची नाही आणि राजकारण करण्यासाठी आमच्याकडे अनेक मुद्दे आहेत त्या पटालावर जाऊन आम्ही राजकारण करू शकतो पण गेल्या महिन्याभरापासून आम्ही जेव्हा शेतकऱ्यांचे आम्हाला फोन येत होते त्याचाच एक परिपाक म्हणून शेवटी आता किती -कुट सहन करायचं कारण की पाऊसाची उघडी झालेली आहे गेल्या पंधरा वीस दिवसापासून पाऊस बंद आहे वीस दिवसापासून म्हणून शेतकरी बिचारा आपला मशागत करून खत खता खत लावण्याच्या तयारीत असतो त्यांना इतर खतं मिळत होती याबद्दल आम्ही त्याशी लढा सांगितलं आम्ही युरिया मिळत नाहीये युरिया हा एक प्रमुख घटक असतो खतांमधला तो मिळवण्यासाठी आम्ही ते आंदोलन केलं आणि त्यामुळे आम्ही त्या खताच्या खाली थैला देऊन गेलो हा आमचा एक मूळ उद्देश होता आणि त्या दिवशी आम्ही आंदोलन केलं शेतकऱ्यांच्या वतीनं केलं शेतकऱ्यांच्या मागणीवर केलं आम्ही कोणाच्या आदेशाची वाट न पाहता कोणी आम्हाला आदेश करेल आणि आम्ही आंदोलन करू असं आमच्यामध्ये घडत नाही गेल्या वीस वर्षापासून सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मी हेमंत पाटील आणि माझ्यासोबत अनेक या कामामध्ये सहभागी असलेले अनेक शेतकरी कार्यकर्ते आहेत मी पण एक कार्यकर्ता आहे एका पक्षाला देखील अनेक एका संघटनेचा देखील मी कार्यकर्ता आहे पण जिथं शेतकरी राजा दुखावतो त्याच्यावर कुठेतरी अन्याय होतो त्यावेळेस आम्ही उठतो आम्ही या कारखान्याच्या आंदोलनापासून बघत आहोत <laughs> आम्ही कारखान्याचं देखील आंदोलन केलं शेतकऱ्यांसाठी केलं राजकीय पोळी भाजायची आणि स्वतःची प्रसिद्धी मिळवायची आम्हाला प्रसिद्धी मिळवण्याचा नादात आम्ही कधी पडत नाही आणि आम्हाला त्याची गरज पण नाही आणि आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतोय आम्ही शेतकऱ्यांच्या हितेशी आहोत का नाही आहोत हे तालुक्यातला ग्रामीण भागातला सर्वसामान्य काबाळ कष्ट करणारा आमचं शेतकरी राजा ठरवेल हे तुम्ही ठरवणार आणि याचे सर्व अधिकार तर शेतकऱ्याला आहे तो सांगेल की हे आंदोलन कशासाठी होतं असं आणि आज पण आम्ही आज या शिरपूर शहरातल्या श्रीपाद कृषी सेवा केंद्र यांच्याकडे आलो आहोत आम्ही त्यांना जा वगैरे विचारून आलो आज असं ना फक्त एवढं विचारलो की आज खत मिळतोय का आणि आज जेव्हा इथं आलो तर ते तिथं त्यांचे संचालक बसलेले आहेत तिथं आजही युरिया आज मिळत नाही काल होता आपण आंदोलन केलं शेतकरी बांधला तुम्ही सगळ्यांनी साथ दिली शेतकऱ्यांची ताकद काय असते हे आपण चार दिवसापूर्वी जेव्हा आंदोलन केलं अख्ख्या जिल्ह्यात त्याची चर्चा झाली आणि हे आंदोलन केल्यामुळे शेतकऱ्यांना के जो युरिया मिळत नव्हता तो त्यांना किमान बोंदवन केला तरी मिळायला लागला आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांशी देखील के चर्चा केली काही त्रुट्या होत्या त्यांनी त्या पूर्णही केल्या पण शेवटी ट्रान्सपोर्ट वगैरे याला त्यांनी सांगितलं की ट्रान्सपोर्ट व्हायला वगैरे पेमेंट अदा करायला वेळ लागतो म्हणून त्याच्यावर काही त्रुट्या होत्या आणि शेतकऱ्यांना यावर्षी आ आपण मका जास्त पेरल्यामुळे शेतकऱ्यांना मक्याला युरिया असं लागतो कापसाचं उत्पादन कमी झालंय म्हणून हा टंचाई झाली पण आमच्या अधिकाऱ्यांना जा हा विचारला की तुम्ही मग महिना दोन महिन्यापूर्वी काय करत होता जर तुम्हाला शेतामध्ये दिसत होतं की इतके हेक्टर पेरले गेले तर युरिया लागेल मग तुम्ही काय करत होता हा ज्या विचारण गुन्हा आहे का आणि ह्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने येऊन प्रश्न विचारणं ज्या विचारणं हा गुन्हा आहे का मला हा प्रश्न पडला आहे होतं काय की आज जे मग बोलत होते ते बोलले बोलता बोलता असेही बोलून गेले की आम्ही कलेक्टर म्हणून किशोर माळे वगैरे ते गेले होते आमच्याच पक्षाचे ते आहेत त्यांनी महिनाभरापूर्वी निवेदन दिलं होतं ते रासायनिक खतांच्या बाबतीत दिलं होतं आणि जर निवेदन देऊन जर खत उपलब्ध होत नसेल युरिया तर मग याला काय म्हणावं आणि ते बोलता बोलता असंही बोलले की विनामूल्य खत दिलं जात आहे विनामूल्य दिशाभूल तुम्ही करतायत शेतकऱ्यांची शेतकऱ्यांना तुम्ही वेगळ्या मार्गाला दाखवताय विनामूल्य खत मिळत आहे का या मी या विचारलं तर विनामूल्य खत काही मिळत नाही खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये दिशाभूल करणाऱ्यांची टोळी सक्रिय झालेली आणि कोण किती एकनिष्ठ हे दाखवण्याचा प्रयत्न चाललाय का काय असं आम्हाला वाटतंय म्हणून आम्हाला कोणाच्या राजकारणामध्ये कोणाच्या याच्यामध्ये घेण्या देणं नाही याच्या आधीही आम्ही शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलंय राशी टू जेव्हा मिळायचे ना आजच्या पंधरा वर्षापूर्वी तेव्हा देखील आम्ही प्रशासनाला जा विचारायचो दुकानदाराला जा विचारायचो पंधरा वर्षापूर्वीचा किस्सा आहे जेव्हा राशी टू येण्याची कृत्रिम टँचही झाली ती आणि ते ऑन मध्ये जास्त भावाने विकलं जावं गं आमचा जास्त भावाने विकले जागा विरोध आहे शेतकऱ्यांना त्वरित युरिया मिळायला पाहिजे आता बिचारा शेतकऱ्यांना दोन ठेवायला काय असे ना मिळते ते चार पाच दिवस रुपयापासून मिळतंय आणि दुकानदार देखील सहकार्य करत आहेत पण याच्या आधी का करत नव्हते हा देखील एक प्रश्न आहे म्हणून आम्ही हे सगळे विचारासाठी गेलो विनामूल्याचं तुम्ही जे काही म्हटलात आहात ते विनामूल्य खत मिळत नाहीये आणि आम्ही युरियासाठी हे आंदोलन केलंय आणि आता आम्ही शेतकऱ्यांना विचारलोय दिशे दादा दोन सुद्धा मिळत दोन आता कृषी अधिकारी म्हणतोय की त्यांच्याही नाही काहीच आहे नाही त्यांनी आता त्यांनी बाईट बघितली साहेब आपण कुठून आला शिंगाणे शिंगाने तुम्हाला बाय तर युरिया भेटला नाही सांगा याला ना? बघा इकडे समोर बोला तुम्हाला खत खत भेटलं काय युरिया फरतय तुला फिरलो कुठेच भेटलं नाही तुम्ही या ताईले घेत नाही त्याच्या मागे तुम्ही बच्चे पण नाही काही तुम्ही इकडे पुढे या तुम्ही कुठले आहेत दादा निरवणीचे तुम्हाला आज खत भेटलं युरिया भेटला बाकीचे खतं माहितात त्याबद्दल नाही युरिया कोण म्हणतोय सर्व कथांमध्ये एवढं कथ आहे ते ए, क्लिप टाकली त्याने व्हॉट्सअपवर कृषी हो। अधिकारी म्हणतो स्वतः हो त्यांची क्लिप आहे काय सुटवळा नाही भरपूर कथ हे युरिया काय भेटत नाही अहो शिंखण तालुका बरं तालुका इतक्या युरिया भेटवस काय भेटत नाही आणि आज जे काही आम्ही आंदोलन केल्यानंतर परवा देखील केला फिरलो दुकानांवर दुकानदार दोन दोन खाली घराचा नंबर घ्यायला तो हा आता येऊन दोनची काय भेट मांडली